रामापूर योगी मठ संस्थान येथे सिद्धगुरू सेवानाथ महाराजांचा पुण्यतिथी सोहळा उत्साहात संपन्न. तीर्थक्षेत्र पर्यटन आराखड्यातून या क्षेत्राचा विकास होणार: यशवंत पवार गुरुजी, कारंजा लाड. येथून जवळच असलेल्या श्री क्षेत्र रामागाव रामेश्वर येथे रामापूर योगी मठ येथे परमपूज्य सिद्ध सद्गुरू सेवानाथ महाराज, गुरु मोहननाथ महाराज यांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त महंत मठाधीश सिद्ध सद्गुरू उभेदानाथ महाराज, गुरु सेवानाथ महाराज यांच्या मार्गदर्शनात यवतमाळ जिल्हा शिवसेना शिंदे जिल्हा प्रमुख यशवंत पवार गुरुजी यांच्या हस्ते महाभिषे महाभिषेक, शंखढाल पूजन, महाआरती व महाप्रसाद भंडाऱ्याच्या भव्य कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईचे विदर्भ प्रदेशाध्यक्ष संजय कडोळे यांच्याशी संवाद साधताना जिल्हा शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख यशवंत पवार गुरुजी यांनी सांगितले की, सदर हु रामापूर योगी मठ संस्थानचा परिसर आणि अळान माता अळान नदी परिसराच्या नदी घाट मठ रस्ता व परिसर सौंदर्यकरी सौंदर्य करण्याकरिता शासनाकडून पर्यटन विकास आराखड्याअंतर्गत निधी मंजूर करण्यात आला असून लवकरच विकास कामे सुरू होणार असल्याची माहिती जिल्हा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख यशवंत पवार गुरुजी यांनी दिली. त्यामुळे पंचक्रोशीतील वाशिम, यवतमाळ जिल्ह्यातील उपस्थित भाविकांनी समाधान व्यक्त केले. या संदर्भात अधिक वृत्त असे की, विदर्भातील पृथ्वीवरील स्वर्ग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विंध्याचल पर्वतरांगेतील औषधी वनातील त्रिवेणी संगमावर उत्तरवाहिनी अळानमाता अळान नदी वाहते. स्कंद पुराणातील संदर्भानुसार या जागेच्या प्रयागराज किंवा त्र्यंबकेश्वर एवढेच महत्त्व असल्यामुळे ही भूमी प्रत्यक्ष श्रीरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेली असून तेथे सिद्धगुरू रामनाथ महाराजांची या ठिकाणची निवड आपल्या तपश्चर्याकरिता या जागेची तपोभूमी म्हणून निवड कर करून आपला आश्रम या ठिकाणी केला. त्यामुळे त्यांच्या पवित्र पदस्पर्शाने आणि तपोभूमीमुळे हा संपूर्ण परिसर पावन क्षेत्र म्हणून ओळखले जात असून हे पवित्र ठिकाण पृथ्वीवरील स्वर्ग किंवा नंदनवन म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी मठाधीश म्हणून सिद्धगुरू अभेदनाथ महाराज, गुरु सेवानाथ महाराज हे सेवारत आहेत. अशा या रामापूर योगी मठात गुरु परंपरेप्रमाणेच झालेल्या परमपूज्य सिद्धगुरू सेवानाथ महाराज, गुरु मोहननाथ महाराज यांची बारावी पुण्यतिथी सोमवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात संपन्न करण्यात आली. त्यानिमित्त सिद्धगुरू अभेदनाथ.
गुरु सेवानाथ महाराज यांच्या प्रमुख मार्ग मार्गदर्शनात या व उपस्थितीत यशवंत पवार गुरुजी, जिल्हा प्रमुख शिवसेना व शिष्टमंडळीच्या शुभ हस्ते परमपूज्य सिद्धगुरू सेवानाथ महाराज यांच्या समाधीचे पादुकाचे महाभिषेक करून शंखढाल पूजन व महाआरती करण्यात आली व त्यानंतर भव्य अशा महाप्रसाद भंडाऱ्याचा कार्यक्रम पार पडला. दुपारी कलिंदाताई पवार, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष यवतमाळ यांच्या नेतृत्वात महिला भजनी मंडळाचा कार्यक्रम पार पडला. रामागाव, रामेश्वर सह पंचक्रोशीतील वाशिम, यवतमाळ जिल्ह्यातील भाविक सदक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या प्रसंगी महाराजांचे शिष्यमंडळी नागनाथ महाराज गुरु अभेदनाथ, मार्तंडनाथ गुरु अभेदनाथ उपस्थित होते, अशी माहिती मठाचे परमभक्त व तथा ज्येष्ठ पत्रकार संजय कडोळे यांनी दिली आहे.